महाराष्ट्रातल्या सर्व जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातील महत्त्वाच्या बातम्या प्रसारित करणारे आपल्या हक्काचे न्यूज चॅनल DPA news Marathi. ज्ञान, कला, मनोरंजन, समाजकारण, अध्यात्म, उद्योग, रोजगार, करिअर, शासन प्रशासन,
विज्ञान, क्रीडा, राजकारण, पर्यटन, शेती, आरोग्य, शिक्षण, इतिहास, माहिती तंत्रज्ञान, देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यूज चॅनल.
DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
लवकरच पावसाळा आरंभ होत आहे. पावसाळ्यापूर्वी शहरातील गटारी, नाल्यात साचलेली घाण, प्लॅस्टिक वस्तू, काडी कचरा, कागद, दगड गोटे काढून या गटारी व नाल्यांचा मार्ग मोकळा व्हावा व पावसाचे पाणी सरळ वाहून जावे, ते कुठेही तुंबू नये व नगरी वस्तीत पाणी जाऊन जनजीवन विस्कळीत होऊ नये म्हणून पूर्व खबरदारी म्हणून पालिकेचे प्रशासक तथा मुख्य अधिकारी भागवत विघोत राजपूत यांच्या मार्गदर्शनाखाली शुक्रवार दिनांक 24 रोजी पालिकेचे स्वच्छतादूत धोंडीराम सिंह राजपूत यांच्या उपस्थितीत येवला रस्त्यावरील 1.5 किलोमीटर लांबीच्या गटारीची साफसफाई आरंभ झाली. स्वच्छता निरीक्षक प्रमोद निकाळे, सहाय्यक रमेश त्रिभुवन व स्वच्छता कर्मचारी यांनी या गटारीतून घाणीचे ढीग बाहेर काढले असून या गटारी मोकळ्या करण्याचे काम सुरू झाले आहे. या स्वच्छता पथक सोबत अग्निशमन दलाची गाडीही आहे, ज्याने पाणी फवारून घाणीने जाम झालेल्या गटारी लवकर मोकळ्या व्हाव्यात यासाठी वापर करण्यात येत आहे. गेल्या वर्षी या नालीचे पाणी रस्त्याच्या बाजूला असलेल्या नागरिकांच्या घरात शिरले होते. ती वेळ पुन्हा येऊ नये म्हणून पालिका स्वच्छता विभागाने गटारी व नाल्या मोकळ्या करण्याचे काम पावसाळ्याआधी हाती घेतले आहे. 1.5-2 किमी लांबीच्या मार्गावर दोन्ही बाजूंनी हॉटेल्स, रुग्णालय, किराणा दुकान, कापड दुकान, सायकल व मोटरसायकल दुरुस्ती दुकान हे आहेत. हे सर्व दुकान मालक दुकानातील घाण या गटारीत व नालीत टाकतात. त्यांनी आपल्या फर्मची घाण, कचरा साठवून तो घंटागाडीत टाकावा अशी विनंती स्वच्छता दूत धोंडीराम राजपूत यांनी त्यांना केली आहे. ही लांब नाली घाणीने पूर्णपणे जाम झालेली आहे. शेवटच्या टोकापर्यंत पूर्ण मोकळी करण्यास बरेच दिवस लागतील असे निकाळे यांनी सांगितले आहे. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष आहेर, वैजापूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.